यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. दरम्यान काल शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीला सुकाणू समिती आणि मंत्रिगटाच्या बैठकीत तत्वतः मान्यता देण्यात आली. सरसकट
शेतकऱ्यासाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. आत्ताच मुख्यमंत्र्यांची बैठक संपली. या बैठकीमध्ये अखेर शेतकऱ्याची कर्जमाफी करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. जवळजवळ राज्यामधील एक कोटी चाळीस लाख शेतकरी बांधवासाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. आता मुख्यमंत्री साहेबांनी देखील दिलेले आहे, शेतकऱ्याच्या कर्जमाफीची प्रक्रिया आहे, कागदपत्राची चौकशी असेल किंवा तुमची इतर चौकशी असेल तर ती अखेर सरकारच्या माध्यमातून शंभर टक्के पूर्ण आता झालेली आहे. आता कर्जमाफी अखेर सरकारच्या माध्यमातून मान्य सुद्धा करण्यात आलेली आहे. आता कर्जमाफी संदर्भातील समितीचा समितीचा जो काही अहवाल आहे, सविस्तर अहवाल आता राज्य सरकारकडे सुपूर्द सुद्धा करण्यात आलेला आहे. मात्र एक गोष्ट सर्व शेतकऱ्यांनी बांधवांनी लक्षात घेण्यासारखी आहे, आता कर्जमाफी सर्वच्या सर्व शेतकरी बांधवांना अजिबात होणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री साहेबांनी देखील आता सांगूनच टाकले. मुख्यमंत्री साहेबांनी आता काय सांगितले याची सविस्तर माहिती आम्ही तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे सर्वांनी शेतकरी मित्रांनो एक सेकंद देखील व्हिडिओ स्किप न करता सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विशेष कर्जमाफीचा जो समितीचा जो अहवाल आहे तो अंतिम अहवाल देखील आता मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे, त्याच्यावर सही देखील केलेला आहे. आता मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये अगोदर होता, आता त्याच्यावर सही देखील झालेला आहे. आता मुख्यमंत्र्यांच्या अहवालातील धक्कादायक माहितीनुसार राज्यातील एक कोटी चाळीस लाख शेतकरी बांधवांनी कर्जमाफी व्हावी यासाठी अर्ज देखील केला होता. यामधील आता जवळपास सत्तर लाख शेतकरी या ठिकाणी या प्रक्रियेतून अपात्र देखील करण्यात आले आहेत. काल रात्री उशिरा देखील मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक या ठिकाणी पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये उपस्थित ते म्हणजे राज्याच्या कृषी मंत्री दत्तामामा भरणे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अर्थमंत्री अजितदादा पवार आणि या बैठकीला उपस्थित होते. आता या बैठकीत कर्जमाफीच्या अंतिम आराखड्यावर सखोल चर्चा देखील करण्यात आलेली आहे. आता या बैठकीनंतर प्रसार माध्यमाशी बोलताना स्वतः मुख्यमंत्र्यांनी देखील ही महत्त्वाची माहिती शेतकऱ्यांसाठी देऊन टाकले. आता शेतकरी मित्रांनो, जर तुमच्यासाठी ही एक जर चूक झाली तर तुम्हाला कर्जमाफीचा लाभ अजिबात येणार नाही. म्हणजे तुम्ही येत्या दोन दिवसाच्या आतमध्ये ज्या ज्या शेतकरी शेतकऱ्यांनी खरोखर शेती पिकासाठी कर्ज काढलेलं आहे, आता शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी सर्व बँकाच्या अधिकाऱ्यांना ऑर्डर देखील देण्यात आलेला आहे. बँकेचे अधिकारी तुम्हाला पाच प्रश्न या ठिकाणी विचारणार, हे पाच प्रश्न तुम्हाला व्यवस्थित उत्तरे देता आली तरच तुम्हाला या कर्जमाफीचा फायदा होणार आहे, अन्यथा कर्जमाफीचा फायदा होणार नाही अशी माहिती देखील या ठिकाणी सूत्राच्या माहितीनुसार आलेली आहे. त्यामुळे तुम्ही आता खरोखरच शेती पिकासाठी कर्ज काढलंय का हे चौकशी करण्यासाठी दोन दिवसाच्या आतमध्ये या महत्त्वाच्या जवळजवळ चौदा जिल्ह्यामध्ये आता बँकेचे अधिकारी शेतकऱ्याच्या घरापर्यंत येऊन चौकशीसाठी येणार आहेत. त्यामुळे तुम्हाला काय काळजी घ्यायचं आहे, तुम्हाला तर व्यवस्थित प्रश्नाची उत्तरं देता आली तर यामध्ये जर तुम्हाला पाचच्या पाच प्रश्नाची व्यवस्थित उत्तर देता आले तर तुमचं तीन लाखाचं कर्ज या ठिकाणी माफ केलं जाणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे.
आता यामधील तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तीन प्रश्नाचे उत्तर देता आले तर फक्त तुमची दोन लाखाची कर्जमाफ होणार आहे. आणि यामधील जर तुम्हाला या ठिकाणी फक्त दोन प्रश्नाचे उत्तर व्यवस्थित देता आले तर तुमचं फक्त एक लाख रुपयाचं कर्जमाफ होणार आहे. आणि तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर देताच आलं नाही तर तुमचं अजिबात कर्ज या ठिकाणी माफ होणार नाही असं सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. कारण खरंच शेती पिकासाठी कर्ज काढले का हे सरकारच्या माध्यमातून आता बँकेच्या अधिकाऱ्याच्या मार्फत तुमची चौकशी केली जाणार आहे. आणि चोवीस तासाच्या आतमध्येच म्हणजे दोन दिवसाच्या आतमध्ये बँकेचे अधिकारी तुमच्या घरी आता येणार आहेत. आता बघा, सरकारच्या माध्यमातून देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील ही महत्त्वाची माहिती शेतकरी बांधवांसाठी या ठिकाणी देण्यात आली आहे. आता समितीचा अहवाल देखील पूर्णपणे तयार झालेला असून तो सादर देखील या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आता या पुढील टप्प्यात बँकाचे जे काही प्रतिनिधी आहेत, अधिकारी आहेत, पूर्णपणे आता सक्रिय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कारण कर्जमाफी करण्यासाठी नवीन वर्षामध्ये कर्जमाफी होणार आहे तुमची, त्यामुळे कर्जमाफी करण्यासाठी फक्त आणि फक्त मोजके दिवस बाकी राहिलेत. त्यामुळे सर्व बँकेचे अधिकारी सक्रिय सक्रिय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता हे अधिकारी आता थेट शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचून विचारपूस देखील करणार आहेत. बँकेच्या माध्यमातून ही चौकशी आणि पडताळणीची मोहीम देखील आता वेग धरणार आहे. आता अशा परिस्थितीमुळे जे शेतकरी माहिती देताना किंवा प्रक्रिया पूर्ण करताना चुका करतील ते या मोठ्या कर्जमाफीपासून वंचित देखील राहण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. आता मुख्यमंत्र्यांनी आता शेतकऱ्यासाठी एक अत्यंत मुख्यमंत्र्यांना शेती पिकासाठी एक मोलाची सूचना देखील देण्यात आलेली आहे. या पाच प्रश्नाचे जे काही बँकेचे अधिकारी आहेत ते तुम्हाला जे प्रश्न पाच प्रश्न विचारणार आहेत त्याची उत्तर देखील तुम्हाला कशी द्यायचे आहेत हे देखील तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आता मी समजावून सांगणार आहे. त्यामुळे जर हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक बघायचा आहे, एक जर तुम्ही चूक केली तर तुम्हाला कर्जमाफीपासून वंचित राहावे लागेल, कमी कर्जमाफी होईल. जास्तीत जास्त तुम्हाला कर्जमाफी होण्यासाठी एक टिप सुद्धा मी व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघायचा आहे. आता तुम्हाला कर्जमाफी होण्यासाठी सरकारच्या माध्यमातून तुमची चौकशी देखील होणार आहे, कारण ही कर्जमाफी साधी सुद्धा नाही. तर या ठिकाणी आता दोन लाखापर्यंतची, तीन लाखापर्यंतची, एक लाखापर्यंतची कर्जमाफी या ठिकाणी केली जाणार आहे. म्हणजे आता या प्रश्नाची उत्तरे तुम्हाला व्यवस्थित देता आली तर तुम्हाला दोन लाख तीन लाख रुपयाची सरसकट या ठिकाणी परिस्थिती जी काही कर्जमाफी आहे ही कर्जमाफी या ठिकाणी केली जाणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, आता माहिती देताना तुम्हाला प्रक्रिया पूर्ण करताना आता जे शेतकरी चुका करतील त्यांना या मोठ्या कर्जमाफीपासून वंचित सुद्धा राहावं लागणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर कर्जमाफीची खरोखर या ठिकाणी आवश्यकता असेल आणि तुम्हाला तुमचे जर कर्ज नील करायचे असेल तर हा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका, कारण आत्ताच्या घडीला एक केलेली छोटीशी चूक तुमचं कर्जमाफीचं स्वप्न देखील भंग करू शकते असा स्पष्ट इशारा खुद्द स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी दिलेला आहे. आता काही दिवसापूर्वी शेतकऱ्याचे जे काही मोठं आंदोलन झाले यामध्ये आमदार बच्चू कडू उपस्थित होते. त्यानंतर सरकारने एक तारीख सुद्धा निश्चित केली होती, ती तारीख म्हणजे तीस जून दोन हजार सव्वीस. परंतु शेतकऱ्याची परिस्थिती पाहता शेतकरी या ठिकाणी आता रडू लागलेत. त्यांचे बँकांना फोन देखील येत होते आणि शेतकऱ्यांना त्रास देखील होत होता. याची सर्व या ठिकाणी चौकशी करून आता सरकारने नवीन वर्षाचं मोठं गिफ्ट म्हणून आता या ठिकाणी एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासूनच कर्जमाफी करण्याचा आदेश या ठिकाणी आता समितीला देण्यात आले आहेत. आता समितीकडून अहवाल सुद्धा मुख्यमंत्री साहेबांकडून तपासणीसाठी गेलेला आहे. आता गेल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. यामध्ये शेतकरी बांधवांना कोणाकोणाकडून बँकेची कर्जमाफी होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अधिकारी दोन दिवसाच्या आतमध्ये तुमच्या घरी येऊन कोणत्या पाच प्रश्नाची उत्तर तुम्हाला या ठिकाणी देणार आहेत, पाच प्रश्न तुम्हाला कोणते विचारणार आहेत ते देखील आम्ही तुम्हाला पुढे सांगणार आहे. यामध्ये बघा, बँका सरकारच्या माध्यमातून जी आर सुद्धा जी आरमध्ये सुद्धा काही काढण्यात आलेत. समितीद्वारे सुद्धा या बँकेमध्ये कर्ज माफ होणार आहे. त्या बँका आता तुम्हाला सांगण्यास सुरुवात करताय. आता बघा, पहिली बँक आहे शेतकरी बांधव, यामध्ये प्रमुख प्रामुख्याने जिल्हा मध्यवर्ती bank, D C C bank, या काय जस जसे काय राष्ट्रीयकृत बँक आहेत ज्यांच्याकडून शेतकऱ्याकडून कर्ज घेतलंय त्या सर्व बँका आता माहितीची जुळवाजुळव आता करण्यात व्यस्त आहेत. आता बघा, बँकांना आता शेवटचा अल्टिमेटम देखील देण्यात आलेला आहे. आता कामीचा जो कामाचा अंतिम टप्पा आहे तो देखील आता शिल्लक असून प्रत्येक शेतकऱ्याची आता बँक स्तरावर सखोल चौकशी देखील सुरू आहे. आता या प्रक्रियेमध्ये अनेक तांत्रिक बाबीमुळे असंख्य शेतकरी अडकण्याची देखील शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. ज्यामुळे आता जर राज्यातील कर्जमाफीसाठी तुम्ही वाट बघत असाल तर शेतकऱ्याची संख्या पाहिली तर एक कोटी चाळीस लाख इतकी शेतकऱ्यांची संख्या आहे. त्यापैकी सत्तर लाख शेतकऱ्याच्या आकड्याची भीती निर्माण झाली. आता विचार करण्यासारखी गोष्ट म्हणजे जी समिती आता नेमली होती ती आपल्या अहवालामध्ये नेमकं काय प्रश्न मांडेल, अशा कोणत्या त्रुटी समित्या या ठिकाणी तुमच्या तुम्ही चुका काढतील ज्यामुळे इतक्या मोठ्या संख्येने शेतकरी अपात्र करण्याच्या मार्गावर आहेत. आता ती कोणती चूक आहे जी तुम्ही तातडीने टाळली पाहिजे यावर आपण एक नजर टाकूया. तर बघा, हा व्हिडिओ कर्जमाफी संदर्भात अत्यंत महत्त्वाचा आहे, ज्यामुळं तुम्ही शेवटपर्यंत सर्वांनी बघायचं आहे. तुमची एक चूक लाखो रुपयेचं तुमचं नुकसान करू शकते. त्यामुळे सरकारने काय सांगितले, बँकेचे अधिकारी तुम्हाला किती दिवसाच्या आतमध्ये तुमची कर्जमाफी करणार आहेत याची सविस्तर रिपोर्ट दोन मिनिटाच्या आतमध्ये सांगणार आहे. आता तुमच्या गावामध्ये, तुमच्या घरामध्ये आता जे काही बँकेचे अधिकारी आहेत ते तुमच्या घरामध्ये येऊन पोहोचतील आणि कर्जमाफीसाठी जे काही तुम्ही आधार कार्ड असेल, नंतर सातबारा उतार असेल, बँकेचे सर्व काही झेरॉक्स असतील तुम्हाला व्यवस्थित ठेवायचे आहेत. आता या ठिकाणी ज्यावेळेस बँकेचे अधिकारी आहेत ती घरी येऊन चौकशी करतील आणि आता प्रश्न तुम्हाला विचारतील, म्हणजे पाच प्रश्न जर तुम्ही पाचच्या पाच व्यवस्थित उत्तर दिला तर तुमची तीन लाखाची कर्जमाफी होईल. यातील तुम्ही तीन प्रश्नाची उत्तर तुम्हाला देता आली तर फक्त तुमची दोन लाखाची कर्जमाफी होईल आणि तुम्ही जर फक्त एका दोनच प्रश्नाची उत्तर दिली तर तुमची दोन लाखा रुपयाची कर्जमाफी होईल. आणि तुम्ही एका लाखाचं जर कर्जमाफ होण्यासाठी फक्त एक जर प्रश्न तुम्ही व्यवस्थित दिला तर तुमची एक लाखापर्यंत कर्जमाफी या ठिकाणी केली जाणार आहे. आता तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर ते देता आले नाहीत, तुमचा एक सुद्धा प्रश्नाचं उत्तर दिलं नाही तर सरकारने समजेल की तुम्ही शेती पिकासाठी नाही तर तुम्ही इतर चैनीच्या वस्तू घेण्यासाठी कर्ज या ठिकाणी काढलं असेल असं समजूनच तुमचं कर्जमाफी या ठिकाणी होणार नाही. त्यामुळे पाच प्रश्नाची उत्तर तुम्हाला कशा प्रकारे द्यायचे याचाच रिपोर्ट तुम्हाला सरकारच्या माध्यमातून आता या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्वांनी काळजीपूर्वक लक्ष द्या. कोणत्या वर्षाचं कर्ज तुम्हाला या ठिकाणी माफ केलं जाणार आहे, सरकारच्या माध्यमातून कोणकोणत्या शेतकऱ्याचं कर्ज भरण्यात येणार आहे हेच तुम्हाला या ठिकाणी आता सांगणार आहे. बघा, सरकारने आता या ठिकाणी समितीचा जो काही नियम आहे, जो काही अहवाल होता तो आता अहवाल सादर करताना काही महत्त्वाचे निकष देखील लावण्यात आले आहेत. यामध्ये त्यांनी थकीत कर्जदाराच्या जिल्ह्याने याद्या देखील तयार केल्या आहेत आणि प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक बँकानुसार शेतकऱ्याचं कर्ज थकीत आहे याची आकडेवारी निश्चित करण्यात आली आहे. दुसरं म्हणजे कर्जमाफी. आता कर्ज किती वर्षापासून शेतकऱ्यांनी प्रलंबित ठेवलेलं आहे याचं वर्गीकरण सुद्धा सरकारच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. दोन हजार चोवीस, दोन हजार तेवीस, दोन हजार बावीस, दोन हजार एकवीस म्हणजे महत्त्वाची तिसरी यादी आहे. यामध्ये ज्या चुका आढळून आल्यात यामध्ये सगळ्या काही पहिल्या टप्प्यामध्ये तीस लाख शेतकरी यादीतून पहिल्या टप्प्यामध्ये बाहेर केले जाणार आहेत. सरकारच्या माध्यमातून एकूण आकडा किती असेल किंवा आता किती या निधीला एक गोष्ट अतिशय गंभीर लक्षात घेणार आहे, तर लक्षात ठेवा, ही कर्जमाफी केवळ घोषणा नाही तर ती आता प्रचंड अटी आणि शर्तीने या ठिकाणी भरून गेलेली आहे. आता कारण आता टोटल तीन लाख रुपयाचं कर्ज या ठिकाणी माफ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणीस असेल, दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस असेल, पाच ते सहा वर्षामध्ये ज्यांनी ज्यांनी शेती विकासासाठी कर्ज काढले त्यांना या कर्जमाफीचा आता सरकारच्या माध्यमातून फायदा केला जाणार आहे. आता शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सात बारा उतारा. बघा, आता सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे, तुम्हाला बँकेच्या अधिकाऱ्यामार्फत काय मागणी होऊ शकते. जिल्हा मध्यवर्ती बँकेने राष्ट्रीयकृत बँकाकडून सध्या कागदपत्राची जुळवाजुळव या ठिकाणी सुरू आहे. यामध्ये तुमचा सातबारा उतारा असेल, तुमचा आधार कार्ड असेल, तुम्हाला आठ अचा उतारा असेल, तुमचं बँक खातं क्रमांक असेल, या प्राथमिक कागदपत्रे तुम्हाला आता तुमची पहिल्यांदा तपासण्यात येणार आहेत. पण सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे, अनेक शेतकरी आता दुर्लक्ष देखील करत आहेत, तो म्हणजे तुमचा आधार कार्डची लिंक असलेला मोबाईल नंबर. जर तुमचा मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक नसेल तर तुम्हाला ई के वाय सी करताना अडथळा देखील येणार आहे. तुमचं नाव पात्र यादीमध्ये असूनही तुम्हाला कर्जमाफीचा फायदा मिळणार आहे. आता आपण त्या विषयाकडे वळूया ज्यामुळे नव्वद टक्के शेतकऱ्याची कर्जमाफी अडकू शकते. तुम्हाला काय काळजी घ्यायचं आहे सर्वांनी लक्षात ठेवा. I D card बऱ्याच शेतकऱ्यांना वाटत असेल की सातबारा असले की या ठिकाणी आर डी I D फार्मरची गरज नाही, परंतु सर्व शेतकरी मित्रांनो लक्षात ठेवा, केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून एकत्रित धोरणामुळे शेतकऱ्याची पाहायला गेलं तर एक डिजिटल ओळख निर्माण करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून एक कार्ड काढायला देखील सांगितलं होतं, ते म्हणजे फार्मर I D card. आता ते काढले का बघा, चुका करू नका. बघा, तुमची अर्जाची प्रक्रिया यामुळे अर्धवट देखील राहू शकते. तातडीने तुम्ही आपल्या गावातील महाई सेवा केंद्रात जाऊन तुम्ही या ठिकाणी तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड काय आहे त्याचा तुम्ही नंबर द्या, तुमचं त्याचं झेरॉक्स द्या आणि फार्मर I D card आहे ते तुम्ही काढून घ्या.
आता त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला सातबारा उतारा बँकेचे अधिकारी कशा पद्धतीने चेक केले जाणार आहेत, कारण सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता या ठिकाणी सातबारा उतारा सरकारच्या माध्यमातून आता चेक केला जाणार आहे. त्यावरती तुमच्या नावावर जमीन किती आहे, तुमच्या कोणत्या पिकासाठी तुम्ही कर्ज घेतलंय, तुमचं जर इतर इतर जी काही आर्थिक स्थिती आहे ते देखील काय या ठिकाणी समज जाणार आहे. राज्यातील बँक समितीला आता सरकारने जे काही आदेश दिलेत ते अतिशय प्रत्येक बँकेच्या शाखेत आता एक नोबेल ऑफिसर किंवा विशेष अधिकारी या ठिकाणी नियुक्त केला जाणार आहे. आता या अधिकाऱ्याचं काम काय असेल तर तो तुमच्या कर्जाचा संपूर्ण इतिहास या ठिकाणी आता तपासला गेला जाणार आहे. आता उदाहरणार्थ कोणत्या तारखेला तुम्ही कर्ज काढले, त्या कर्जाचा वापर खरोखर शेती पिकासाठी केलाय का, तुम्ही मधल्या काळात एखादी तरी हप्ता या ठिकाणी तुम्ही भरलाय का, आतापर्यंत तुम्ही काय ठिकाणी व्याज दर बँकेचं भरले, तुमचे खाते एन पी ए म्हणजे थकीत थकबाकीत कधी केले का, तर या सर्व गोष्टीची शहानिशा केल्यानंतरच तुमचा रिपोर्ट सरकारकडे या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून पाठवला जाणार आहे. सध्याच्या आकडेवारीनुसार संपूर्ण राज्यामध्ये एकतीस हजार कोटीचं कर्ज या ठिकाणी थकीत आहे. हा आकडा खूप मोठा असल्यामुळे सरकार प्रत्येक रुपयाचा हिशोब या ठिकाणी शेतकऱ्याच्या बँकेच्या खात्यामध्ये बँक स्टेटमेंट तपासलं जाणार आहे. आता वळूया एक वादग्रस्त मुद्द्याकडे, ते म्हणजे नियमित कर्ज भरणारे जे काही शेतकरी आहेत, सूत्राच्या माहितीनुसार जे प्रामाणिकपणे आपले शेतकरी हप्ते भरतात ते त्यांना आता कर्जमाफीचा मुख्य योजनेमध्ये अजिबात स्थान मिळणार नाही असं देखील सांगण्यात आले. त्याऐवजी त्यांना प्रोत्साहनपर पन्नास हजार अनुदान दिलं जाईल अशी माहिती देखील आता या ठिकाणी सरकारकडून आलेली आहे. सध्या पाहायला गेलं तर वसुलीचं टार्गेट पूर्ण करण्यासाठी तुम्हाला आता दोन फोन देखील बँकेकडून येऊ शकतात. आता तुम्हाला सांगतील की तुमचा हप्ता तपासला गेला आहे, तो भरा म्हणजे तुमचं खाते चालू राहील, तुम्ही वन टाइम सेटलमेंट करण्याची ऑफरसुद्धा बँकेकडून दिली जाईल. परंतु अशा भूलथापांना तुम्ही बळी पडू नका. शेतकरी मित्रांनो, तज्ज्ञाचा सल्ला घ्या आणि जोपर्यंत सरकारचा अधिकृत जी आर प्रसिद्ध होत नाही तोपर्यंत कोणतीही मोठी रक्कम बँकेत भरायची तुम्ही अजिबात घाई करू नका. तुम्ही जर चुकून मोठी रक्कम भरली किंवा अर्ज क्लोज केला तर तुमचं तांत्रिकदृष्ट्या नियमित कर्ज भरलेलं आता शेतकरी ठराल आणि कदाचित तुम्हाला मिळणारी जी काही कर्जमाफी या ठिकाणी रोखू देखील शकते. त्यामुळे आता तुम्हाला सांगताय की बँकेचे अधिकारी तुम्हाला कर्जमाफी आता खरोखर तुम्ही शेती पिकासाठी काढले का यासाठी पाच प्रश्न कोणते आहेत ते देखील विचारतील. हे आता तुम्ही पाहून घ्या. आता बघा, पहिला प्रश्न विचारतील तुम्हाला सातबारा या ठिकाणी विचारतील, सातबारा तपासतील, त्या सातबारावरून तुम्हाला लगेच सांगतील की या ठिकाणी तुम्ही शेती पिकासाठी कर्ज काढले का, अजून कशासाठी काढले. त्यानंतर तुम्हाला दुसरा प्रश्न विचारतील, तुमचा स्टेटमेंट दाखवा, तुम्ही ज्या बँकेमध्ये कर्ज काढले त्या बँकेचं स्टेटमेंट तुम्हाला तयार ठेवायचं आहे. आता स्टेटमेंट तपासल्यानंतर लक्षात येईल की तुम्हाला प्रश्न विचारतील की आता बाजरीच्या पिकाला, सोयाबीन पिकाला, कापूस पिकाला त्यावेळी तुम्ही कर्ज काढलं होतं का आणि ते कर्ज आहे किती रुपयेपर्यंत तुम्ही खर्च केलं हे देखील प्रश्न आता विचारतील. आता तिसरा प्रश्न असा विचारतील की तुमचं फार्मर I D card तुम्ही काढले का, ज्यावेळेस तुम्ही फार्मर I D card तयार करायला ठेवायला पाहिजे. त्यानंतर चौथा प्रश्न विचारतील या ठिकाणी तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे आणि उत्पन्नाचा दाखला मागवतील. आता अडीच लाखापेक्षा आतमध्ये तयार ठेवायचा आहे. आता जास्ती उत्पन्न असलेल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी श्रीमंत शेतकऱ्याच्या धनदांडग्या शेतकऱ्याच्या यादीमध्ये ढकललं जाईल आणि तुम्हाला कर्जमाफीपासून वंचित ठेवलं जाईल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढचा प्रश्न तुम्हाला विचारला जाईल पाचवा, ज्यामध्ये भरपूर शेतकरी आता अपात्र होणार आहेत. ते म्हणतील की आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे एखादी जर चारचाकी आहे का, तुमच्या घरामध्ये एखादी सरकारी व्यक्ती आहे का, जर तुम्हाला पाहिलं तर तुम्हाला कर्जमाफीचा फायदा होणार आहे. नंतर गोरगरीब आणि गरजू शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्यात येतील. आता जिल्हे कोणते आहेत आपण लगेच बघणार आहोत. त्यामध्ये पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, अहिल्यानगर, जळगाव, जालना या जिल्ह्याची कर्जमाफी करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. या जिल्ह्याला शेतकऱ्याचा जिल्हा म्हणून देखील बोललं जातं. त्यामध्ये लातूर असेल, बीड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल या जिल्ह्यांची देखील कर्जमाफी करण्याचा निर्णय या ठिकाणी सरकारकडून घेण्यात आला आहे. आता बघा दुसरे जिल्हे देखील बघा, त्यामध्ये पाहिलं तर नागपूर असेल, नागपूरनंतर परभणी असेल, या जिल्ह्यामध्ये देखील कर्जमाफी करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्यानंतर पुणे असेल, पुणे जिल्ह्याची देखील कर्जमाफी या ठिकाणी अखेर करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर या पश्चिम महाराष्ट्रातील जे जिल्हे आहेत या जिल्ह्याची देखील कर्जमाफी करण्याचा निर्णय या ठिकाणी अखेर घेण्यात आला आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जिल्हा म्हणजे ज्याला शेतकऱ्याचा जिल्हा म्हणून ओळखला जातो ते नाशिक असेल, नांदेड असेल, या चौदा जिल्ह्याची कर्जमाफी करण्याचा निर्णय अखेर या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.